आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
S T महामंडळाने प्रवाशांना अधिक चांगल्या सेवा सुविधा देण्यासाठी एक अभिनव योजना राबविण्याचा निर्णय घेतला आहे. mumbai पुणे मार्गावर धावणाऱ्या ई शिवनेरी बसमध्ये शिवनेरी सुंदरी नावाने परिचारिका नेमण्यात येणार आहे. हवाई प्रवासात जशी हवाई सुंदरी प्रवाशांना सेवा देते, तशीच सेवा या बस प्रवासात मिळेल. यामुळे प्रवाशांच्या सोयी सुविधांचा दर्जा वाढणार असून कोणताही अतिरिक्त अधिभार न लावता ही सेवा उपलब्ध होईल. एस टी महामंडळाचे नवनियुक्त अध्यक्ष भरत गोगावले यांनी तीनशे चारव्या संचालक मंडळाच्या बैठकीत या योजनेची घोषणा केली. बैठकीत सत्तर पेक्षा जास्त मुद्द्यांवर चर्चा झाली, ज्यात या सेवेसह इतरही निर्णय घेतले गेले.